Smart Solapurkar नमस्कार. मी आता आहे आसरा रेल्वे पूल परिसरामध्ये आणि हा आहे रस्ता इकडे आसराकडे जाणारा आणि इकडे डीमार्टकडे जाणारा हा रस्ता. हे रेल्वेचं पूल आणि इकडे रेल्वे पुलाच्या शेजारी आपल्याला माहिती आहे एक जवळपास 70 ते 80 वर्षापूर्वीचं वडाचं झाड आहे. आहेच सध्या तरी, पण त्याचं हे रिप्लांटेशन करावं अशी इथल्या लोकांची मागणी आहे, कारण रेल्वेच्या पुलाचं काम सुरू आहे. पुलाचं काम सुरू असल्यामुळं हे झाड आता काढावं लागणार आहे आणि या झाडाला पुनर्रोपण करावं अशी इथल्या सगळ्या सामाजिक कार्यकर्त्यांची, पर्यावरणप्रेमींची मागणी आहे. तर ह्या झाडाचं पुनर्रोपण करण्यात येईल असं कॉन्ट्रॅक्टरनी सांगितलं आहे, पण याच्यासाठीची सगळी शास्त्रीय जी काही प्रक्रिया आहे ती सुद्धा पार पाडावी लागणार आहे. नुसतं काढून ते लावून ते उगवेल असं वाटत नाही, त्यामुळं त्याच्यासाठी जे काही शास्त्रीय करणं गरजेचं आहे पर्यावरणदृष्ट्या, तर ते केलं पाहिजे अशी सगळ्यांची मागणी आहे. आता आणखीन काही दिवस लागेल हे सगळं काढून रिप्लांटेशन करायला. आमचा सगळ्यांचा पाठपुरावा आहे. बघूया प्रशासनाकडनं काय काय त्याच्यामध्ये केलं जाईल हे आम्ही बघतोय. सामाजिक कार्यकर्ते श्याम कदम असतील किंवा या परिसरातले नागरिक असतील, या सगळ्यांची सुद्धा मागणी आहे की याचं पुनर्रोपण झालंच पाहिजे, कारण हे खूप जुनं झाड आहे आणि याला आपल्या धर्मामध्ये पूजलं जातं, त्यामुळे हे झाड काढून टाकण्यापेक्षा दुसऱ्या ठिकाणी नेऊन लावलं पाहिजे.
मी श्याम कदम संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून सामाजिक काम करतो. गेल्या अनेक वर्षापासून आसरा पूल रुंदीकरणाचा मुद्दा संभाजी ब्रिगेडने लावून धरला होता आणि माननीय सुभाष बापू देशमुख, नितीनजी गडकरी साहेब यांच्या प्रयत्नाने हा आसरा रुंदीकरणाचा प्रश्न मिटलेला आहे. ह्या आसरा रुंदीकरणाचं काम चालू असताना या रस्त्याच्या कडेला जे इथं आपण पाहत आहात वडाचं मोठं झाड आहे, ते सुमारे 75 ते 80 वर्षापूर्वीचं झाड होतं. एक आमच्या हिंदू एक भावना होती की हे वडाचं झाड हे पूजनीय झाड आहे, ते जगलं पाहिजे. त्यासाठी संभाजी ब्रिगेड सहित इथल्या अनेक नागरिकांनी या झाडाचं पुनर्रोपण करावं म्हणून संबंधित CS company जे हे कामाचं टेंडर घेतलेलं आहे, त्या टेंडरमध्ये सुद्धा उल्लेख आहे की या वडाच्या झाडाचं पुनर्रोपण करणं गरजेचं आहे. त्या दृष्टीने आज आम्ही या ठिकाणी पाहणी करण्यासाठी आलो असता या ठिकाणी आमचे वैभवजी पण आहेत, त्यांनी आम्हाला याबाबतची पूर्ण माहिती दिलेली आहे आणि पुढच्या महिन्यापर्यंत या वडाच्या झाडाचं पुनर्रोपण करण्यात येईल असं ते या ठिकाणी आम्हाला सांगितलेलं आहे.
मी वैभव जवळकोटे, CS कन्स्ट्रक्शनकडून ॲज अ साईट इंजिनियर म्हणून इथे अपॉइंटेड आहे. तर सध्याला सिच्युएशन आमची अशी आहे की ह्या झाडाचं पुनर्रोपण तर कंपनीला करायचंच आहे आणि ही गोष्ट मालकाने, आमच्या कंपनीच्या मालकाने स्वतःहून प्रामुख्याने ही गोष्ट सांगितलेली आहे. आम्हाला स्ट्रिक्ट इन्स्ट्रक्शन्स आहेत की हे झाडाचं पुनर्रोपण केलं जाईल.
आणि त्याच्यासाठी एक महिन्याचा कालावधी लागेल, कारण इथे एक एन्क्रोचमेंट एरिया आहे, ते अगोदर आपल्याला डिमॉलिश करावं लागेल आणि त्याच्यानंतर या झाडाच्या बाजूने जवळपास 7 ते 8 खाली खोदकाम करून मुळासकट ह्या झाडाला व्यवस्थितपणे सगळ्या एक्सपर्ट्सचे ॲडवाईस घेऊन मुळासकट ह्याला तोडून समोर स्वामी समर्थ मंदिरासमोर याचे पुनर्रोपण केलं जाईल कंपनी.
मी सुनील नातू, आसरामधील वरुण अपार्टमेंटचा रहिवासी आहे आणि हे जे झाड आहे वडाचं, हे जवळ 80 वर्षापूर्वीचं जुनं झाड आहे आणि हे झाड आता या रोडच्या वाइंडिंगमध्ये, पुलाच्या कामामध्ये ते नष्ट होणार होतं, पण इथल्या नागरिकांनी सांगितलं की तिचं पुनर्जीवन झालं तर फार चांगलं. तर त्यासंबंधी ह्या झाडाला स्वामी समर्थ मंदिर जे स्पेस आहे त्या ठिकाणी जसं आपण पार्क चौकातलं झाड आपण पुनर्जीवित केलं, तसं हे झाड पण त्याप्रमाणे व्हावं आणि त्याचं पुनर्रोपण होईल असं आम्हाला गॅरंटी आहे त्याची. आणि संबंधित कंपनीच्या लोकांना आम्ही सांगितलं, त्यांचं आम्हाला सहकार्य मिळतं आहे. तर जास्तीत जास्त लवकर हे काम होण्यात यावं.
सोलापूर महानगरपालिकेकडून सर्व नागरिकांना, सोलापूरकरांना शुभ दीपावली. पर्यावरणपूरक तसंच प्लास्टिक मुक्त दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. दिवाळीचा आनंद द्विगुणित करा, त्यासाठी मोठ्या आवाजांचे फटाके टाळा, जेणेकरून ध्वनी प्रदूषण होणार नाही. मोठ्या आवाजांच्या फटाक्यानं बहिरेपणाही येऊ शकतो. सोलापूर महानगरपालिका, माझी वसुंधरा, लाईफस्टाईल फॉर एन्व्हायरमेंट आणि नॅशनल क्लीन एअर प्रोग्राम यात सहभागी व्हा. चला, संकल्प प्रदूषण मुक्त दिवाळीचा, निश्चय प्लास्टिक मुक्त महाराष्ट्राचा. पुनश्च एकदा शुभ दीपावली. सोलापूर महानगरपालिका, सोलापूर.
जयेश डर्बी कलेक्शन, कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.
छोटे फंक्शन के लिए मयूर क्लासिक एसी बैंक्वेट हॉल मिलेगा सिर्फ 10,000 रुपयों में. मयूर क्लासिक एसी बैंक्वेट हॉल, जुड़े सोलापुर. Management by Spice and Ice Events.